आणि या संदर्भात आपल्यासोबत आत्ता विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे. दानवेजी, नेमका बदल जो आज दुपारपासूनच ज्याची चर्चा होती आणि त्याच्यावर तुम्ही भाष्यही केलेलं आहे, ते नेमकं आता जाहीर झालेलं आहे. कृषी मंत्री असलेल्या Manikrao कोकाटेंचं खातं जाऊन त्यांना आता क्रीडा आणि युवक कल्याण खातं देण्यात आले. आपली प्रतिक्रिया?
हे पण मी दुपारीच असं म्हटलेलं आहे, जर असं झालं तर आता रम्मीला अधिकृतरित्या साहसी खेळाचा दर्जा दिला जाईल. आता रम्मी खेळण्याचे सामने आपल्याला ठेवावे लागतील क्रीडा विभागाच्या मार्फत. असाच हा प्रकार आहे. इथून काढून हा खातं देणं म्हणजे काय कारवाई का ती? मग तर रम्मीला अधिकृतरित्या आता साहसी खेळाचा दर्जा दिला पाहिजे. विधिमंडळात सुद्धा खेळणं शक्य आहे तर बाकीच्या ठिकाणी खेळणं अवघड थोडी आहे, म्हणून रम्मीला साहसी खेळाचा दर्जा दिला पाहिजे अशी मागणी आता मी करेल. आणि मला असं वाटतं आता रम्मीचे सामने ठिकठिकाणी भरवायला सुरुवात होईल ऑटोमॅटिक, काही प्रॉब्लेम नाही.
दानवेजी, हा तुमच्या बोलण्यातला, तुमच्या प्रतिक्रियेतला उपहास महाराष्ट्राच्या लक्षात आलेला आहे, पण नेमकी तुम्हाला काय अपेक्षा होती? त्यांची मंत्रिमंडळातनंच त्यांची हकालपट्टी करणं तुम्हाला अपेक्षित होतं या संदर्भात?
हे पहा, रम्मी खेळणं ठीक आहे, पत्ते खेळत असतील लोक, ज्याच्या त्याचा तो शौक असू शकतो, त्याच्याविषयी मला काही बोलायचं नाही. पण राज्याचा एक मंत्री आणि तोही कृषी विभागाचा मंत्री, विधिमंडळ हे लोकशाहीचं मंदिर आहे. इथं शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी एक एक विधिमंडळातला सगळ्या पक्षाचा सत्ताधारी असेल विरोधी पक्षातला माणूस टाहो फोडतोय आणि या राज्याचा कृषी मंत्री बिनधास्तपणे रम्मी खेळतोय सभागृहात. हे काही या महाराष्ट्राला शोभणार आहे का? आणि मग हे शोभणार नाही असं असताना जर राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांना हे खात्याच्या ऐवजी हे खातं देत असेल तर ही काही कारवाई आहे का? आणि म्हणून मी हे उपहासानं बोलतोय की आता रम्मीचे अधिकृत पत्ते, अधिकृत डाव खेळले पाहिजे. पुढच्या वेळेस आता सभागृहात सगळ्या सभासदांना आता रम्मी आता पत्त्याचे हे घेऊन यायला अलाउड करा म्हणा, आता मुख्यमंत्र्यांना सांगा तसं. कारण जर तुम्हाला एवढं मंत्री तुमचा असा वागतो आणि त्याचा जर तुम्हाला सोयर सुतक नसेल तर मला असं वाटतं याच्यासारखं या राज्याला संवेदनशीलता कधी अनुभवलेली नाही.
धन्यवाद दानवेजी. धन्यवाद दानवेजी आपल्या या प्रतिक्रियेबद्दल. आणि आता आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आहेत. अंजलीजी, राज्याच्या राजकारणातली एक मोठी बातमी, ज्या मंत्र्यावरती थेट विधानसभेत मोबाईल ॲपवर रमी खेळल्याचा आरोप होतो, त्यांचं कृषी खातं जातं पण त्यांना मंत्रिमंडळातून काढत नाही.